की बालपणीचे स्वप्न मनी जे मोठ्यापणीच्या कविता झाल्या, की बालपणीचे होते स्वप्न मनी ते मोठ्यापणीच्या कविता झाल्या, जबाबदारीच्या ओझ्याखाली इच्छा आकांक्षा मरून गेल्या. की बालपणीचे स्वप्न मनी जे मोठ्यापणीच्या कविता झाल्या, जबाबदारीच्या ओझ्याखाली इच्छा आकांक्षा मरून गेल्या. की शिकलो सवरलो शहाणे झालो आणि जगणं विसरून गेलो. की शिकलो सवरलो शहाणे झालो आणि जगणं विसरून गेलो. आयुष्याच्या स्पर्धेमध्ये चला बालपण हरवून गेलो. की उगाच केलं मोठं देवा ते बालपण बरं होतं. की उगाच केलं मोठं देवा ते बालपण बरं होतं. हसणं नव्हतं ओटे ओटी पण जगणं खरं होतं. की उगाच केलं मोठं देवा ते बालपण बरं होतं. हसणं नव्हतं खोटं ओटी पण जगणं खरं होतं. नव्हता स्वार्थ मनात कुठला न खऱ्या खोट्याची ओळख. की नव्हता स्वार्थ मनात कुठला खऱ्या खोट्याची ओळख. भासलीच नाही गरज कधी माणसांची करण्या पारख. की जे जे वाटलं मनास येवल्या ते मनसोक्त करत गेलो. की जे जे वाटलं मनास येवल्या मनसोक्त करत गेलो. नात्या गोत्यांच्या छायेखाली बालपण जगत गेलो. की चॉकलेट बिस्किट शिवाय मनाला ओढती नव्हती कसली. की चॉकलेट आणि बिस्किट शिवाय मनाला ओढती नव्हती कसली. आणि पैसा म्हणजे असतो काय त्याची गरज कधी न भासली. की चॉकलेट आणि बिस्किट शिवाय मनाला ओढती नव्हती कसली. आणि पैसा म्हणजे नेमका असतो काय त्याची गरज कधी ना भासली. की आजी आजोबांच्या गोष्टी ऐकत आयुष्य मिठीत बसायचो. की आजी आजोबांच्या गोष्टी ऐकत आयुष्यभर मिठीत बसायचो. चिऊ काऊचा चारा खात आईसोबत हसायचो. मायेचा तो पदर आईचा सर्वस्व वाटत असायचा. की माझ्या मायेचा तो पदर आईचा सर्वस्व वाटत असायचा. बाबांचा खांदा मला जग सारं दाखवायचा. उघडे नागडे हिंडलो जरी सुंदरच आम्ही असायचो. की आईसाठी आपण कसे जरी असलो तरी शेवटी मुलगा आपल्या आईसाठी सगळ्यांसाठी सुंदरच असतो. की उघडे नागडे हिंडलो जरी सुंदरच आम्ही असायचो. केल्या किती खट्याळ खोड्या तरी निर्दोष आम्ही असायचो. की उघडे नागडे हिंडलो जरी सुंदरच आम्ही असायचो. वेगळ्या केल्या किती खट्याळ खोड्या तरी निर्दोष आम्ही असायचो. उगाच झालो मोठे देवा आणि स्वार्थी होऊन बसलो. की उगाच झालो मोठे देवा आणि स्वार्थी होऊन बसलो. खऱ्या खोट्याची ओळख झाली आणि बालपण हरवून बसलो. आजी आजोबा आता दिसत नाही. की घरी आता आजी आजोबा दिसत नाहीत ना कोणी हक्काने जवळ घेतं. चिऊ काऊचा कारा तर भेटतो. की आता आजी आजोबा दिसत नाहीत घरात ना आता हक्काने कोणी जवळ घेतं. चिऊ काऊ येतात दारात पण उपाशीच उडून जातं. आईच्या अंगाईची जागा आता मोबाईलने बघ घेतली.
की आईच्या अंगाईची जागा आता मोबाईलने बघ घेतली आणि माणुसकीपेक्षा आता आम्हाला पैशांची गरज जास्त वाटली. की नाते गोते झाले दूर आणि आता जवळ नाही कुणी. की नाते गोते झाले दूर, आता जवळ नाही कुणी. ओठावर तर असतं हसू खोटं आणि डोळ्यात असतं पाणी. नको वाटते जास्त समजूतदारपणा आणि नकोय खोटं शहाणपण. की नाते गोते झाले दूर आणि आता जवळ नाही कुणी. ओठावर असतं हसू खोटं आणि डोळ्यात असतं पाणी. नको वाटते आता जास्त समजूतदारपणा आणि नकोय खोटं शहाणपण. द्यायचंच झालं तर देवा परत दे मला माझं बालपण. की द्यायचंच झालं तर देवा तर परत दे मला माझं बालपण. Thank you.